आता एक ब्रेक आपण आता आपल्याला ब्रेक दिल्यामुळं सगळे आता बाहेर आलेत, पण ह्या 3 राऊंडमध्ये साधारण चांगल्या लीडने आपण पुढे आहोत.
किती अंदाज, किती किती राऊंड मध्ये किती लीड
किती
चांगल्या लीडने पुढे आहे.
येते सांगा.
तुम्हाला आता थोड्या
कुठल्या कुठल्या मतदारसंघातून
काय अपेक्षा आहे ताई, अशीच त्यांची लीड पुढे राहील का शेवटपर्यंत?
वेळात तुम्हाला कळेलच. अशी एक अपेक्षा आहे, पण शेवटी आता काय मतदारसंघ खूप मोठा आहे, फक्त 3च राऊंड झालेत, त्याच्यामुळं आज आत्ता लगेच काय सांगता येणार नाही. पण आज आत्ता ताई खूप मोठ्या लीडनी पुढं आहेत हे बघून आम्हाला आनंद होतोय.
कुठल्या मतदारसंघातून आघाडी आहे?
सगळीकडे सगळीकडेच आघाडी,
सगळीकडे. अगदी
बारामती
फक्त
खडकवासला, बारामतीच काय परिस्थिती?
शहरमधून
खडकवासला फक्त थोडं निम्म निम्म होतंय, बाकी सगळीकडं आपण खूप पुढं आहे.
विजयाची अपेक्षा आहे का तुम्हाला?
बारामतीमध्ये आपण चांगलं बारामतीमध्ये आपण चांगलंच पुढे आहे.
बारामतीत किती लीड आहे?
सगळ्यात जास्त ऐका जरा, सगळ्यात जास्त लीड आपल्याला बारामतीने दिली आहे आत्तापर्यंत, हे आपल्याला दिसतंय.
मी किती
बर, विजय.
युगेंद्रदा, डोर टू डोर फिरला होता, डोर टू डोर तुम्ही
सर, क्या कहेंगे जो खास करके जो रुझान आ रहे हैं?
हा, हिंदी में, हिंदी हिंदी.
स्वतः फिरला होता, त्याचा फायदा होईल शेवटपर्यंत? ही जी लीड आहे ती शेवटपर्यंत टिकेल, विजयी होतील सुप्रिया?
आणि 100% फायदा होईल असं आम्हाला वाटतंय. आम्ही सगळ्यांनी, फक्त मी नाही, आम्ही सगळ्यांनीच, आमचं अख्खं संपूर्ण कुटुंब असेल, कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, सर्वसामान्य लोक साहेबांबरोबर असल्यामुळं सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. जनतेने ही निवडणूक त्यांच्या हातात घेतल्यामुळं मला विश्वास आहे की हे लीड आपलं शेवटपर्यंत टिकेल.
तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी कष्ट घेतला, पण रेवती ज्यावेळेस बाहेर पडल्या, रेवती सुळे, त्यावेळेस तुमच्यावर आणि त्यांच्यावर टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर डोर टू डोर फिरवायचं राहील.
काय ऐकू नाही आलं.
आहे ना, परत बोल,
sharad pawar,
परत परत बोल.
परत बोल, परत बोल.
तुम्ही डोर टू डोरचा उल्लेख केला, रेवती सुळे तुम्ही देखील फिरला होता, रेवती बाहेर पडल्यानंतर पलीकडल्या गटाकडून टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर काढायचं राहिलं.
हिंदी.
ठीक आहे, काय आता शेवटी लहान मुलगी आहे रे, आता काय.
ठीक आहे, ठीक आहे. सर, यांचा प्रश्न, अरुण सरांचा प्रश्न.
हिंदीमध्ये. हा, साहेबांशी काय माहिती दिली का?
साहेबांशी काय बोलणं वगैरे झालं, तुमचा फोन डिटेल असेल तर याच्यावरनं प्लीज एक फोन लावा तुम्ही आणि त्यांना ही माहिती द्या, म्हणजे काय की आम्हाला बाईट त्यांचा मिळेल.
अहो मला पुढं जायचं आहे, साहेब आता बिझी आहेत, ते त्यांच्या कामांमध्ये
एक फोन करा,
बरं, ताई येतील का सर्टिफिकेट घ्यायला?
असतील. ठीक आहे, करू.
एक फोन करून म्हणजे आम्हाला बाईट.
तुम्ही काय करा, एक ताईंची प्रतिक्रिया आम्हाला.
येतील, मी अजून बोललो नाहीये त्यांच्याशी, मी सकाळी पहाटे इथं आलो आहे, त्याच्यामुळे हे सगळं फक्त आपल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्याच्यामुळे ते मी इथं खरं तर आलो.
बर, तुम्हाला बरोबर. उत्साह जोरात दिसतो कार्यकर्त्यांचा, उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतो.
म्हणजे
काय आकडे
हा
बारामतीकरांनी निकाल दिला म्हणायचं. बारामती
नाही
दिला म्हणायचा का?
कोणाचे ते
अजून नाही. काय आहे, आता फक्त जसं मी आता तुम्हाला आधी सांगितलं की फक्त 3च राऊंड झालेत, 18-19 राऊंड राहिलेत, त्याच्यामुळे ठीक आहे, बघू परत आपण बोलू,
साधारणतः लीड किती लीड नाही येतील ताई?
तर
ते लीड
2-3 तास जाऊ दे.
श्रेय कोणाला दिलंय प्रारंभिक रुझान तुम्ही
क्या कहेंगे खास करके जो रुझान आ रहे हैं
पवार साहेबांना 100%.
पवार साहेबांना?
युगेंद्र जी, क्या कहेंगे खास करके जो रुझान आ रहे हैं, 3 राउंड हो चुके हैं, किस
हिंदी हिंदी.
जी.
तरह से उत्साह है, क्या लीड है और किन किन जगहों से खास करके?
उत्साह नहीं, उत्साह बहुत अच्छा है.
इधर इधर पुढे बघा, कॅमेराकडे बघा.
बारामती अपने को बहुत अच्छा बड़ा लीड दे रहा है. बारामती मतदार संघ नहीं, सिर्फ बारामती तालुका का मैं बात कर रहा हूँ, उधर से बहुत अच्छा लीड अपने को मिल रहा है. और पुरंदर, इंदापुर, दौंड, खड़कवासला सब जगह पे हम आगे ही है, पर अभी सिर्फ 3 राउंड ही खत्म हुए हैं, इसलिए जब सब बाकी के सब जब राउंड खत्म होंगे तब अपना पिक्चर थोड़ा और क्लियर हो जाएगा.
क्या आपको लगता है जो जिस तरह से प्रचार हुआ, जिस तरह से प्रचार हुआ, तो ये प्रचार की जो आज की जो नतीजे आ रहे हैं वो प्रचार के दौरान दिखे गए थे आप?
जीत के आएंगे.
नहीं, प्रचार के दौरान वो 100% ते आपल्याला दिसलेलं, हम अपने को वो दिखा था प्रचार के वक्त. पर क्या है कि ये इलेक्शन है और कौन एग्जैक्ट कुछ भी प्रिडिक्ट नहीं कर सकता. पर आज जो हमको नंबर दिख रहे हैं, वो देख के हमारे उम्मीदें और बढ़ रही है.